जय किसान संस्थेतर्फे सभासदांना कर्ज वितरण, 100% वसुली, सभासदातून समाधान. कोगनोळी येथे सहकार क्षेत्रात अग्रगण्य असणाऱ्या जय किसान विविध उद्देश प्राथमिक ग्रामीण कृषी सहकार संघ यांच्या वतीने नवीन जुन्या सभासदांना कर्जाचे वितरण उपस्थित मान्यवरांच्या हस्ते केले. संस्थेचे सेक्रेटरी सुनील काशीद यांनी स्वागत केले. यावेळी बोलताना संस्थेचे चेअरमन उमेश पाटील म्हणाले, संस्थेच्या माध्यमातून सभासदांचे हित जोपासण्याचे काम केले आहे. 1 कोटी 83 लाख रुपयाचे 217 सभासदांना कर्ज वितरण केले आहे. संस्थेची 100% वसुली झाली आहे. निपाणी मतदारसंघाचे युवा नेते उत्तम पाटील व जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष रमेश कत्ती यांच्या मार्गदर्शनाखाली संस्थेचा कारभार अतिशय पारदर्शक व चांगला सुरू आहे. सभासद व हितचिंतक यांच्या विश्वासामुळेच संस्थेची प्रगती झाली आहे, असे मनोगत व्यक्त केले. यावेळी व्हाईस चेअरमन प्रवीण पाटील, संचालक अमोल पाटील, विश्वजित गायकवाड, श्रीपती गोरडे, अमृत चव्हाण, बाबासो वडर, प्रकाश गायकवाड, बाळासो नाईक, नजीर सनदी, अमर खोत, लक्ष्मीबाई इंगवले, वंदना पाटील, महादेव इंगवले आदी उपस्थित होते.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑप क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.